तापमानात कमालीची वाढ झाली आहे, त्यामुळे नागरिक घामाघूम होत आहेत. अशातच मनोर शहरात विजेचा लपंडाव सुरू असल्याने सर्वसामान्य नागरिकांसह रुग्ण, गरोदर माता, ज्येष्ठ नागरिक, कॉलेजचे विद्यार्थी त्रासले आहेत. हॉस्पिटल संस्थांमध्ये देखील वीज खंडित होत असल्याने त्याचा फटका सहन करावा लागत आहे. एकीकडे प्रवाशांना उन्हाचे चटके सहन होत नाहीत, त्यांना अंगावर पुरळ येणे, चक्कर येणे, हाताला चटके बसणे अशा प्रसंगातून जावे लागत आहे. त्यातच गृहिणी, घरून काम करणारे नागरिक, व्यावसायिक वर्ग आदींना वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने उष्णतेची झळ अधिक जाणवू लागली आहे. विजेचा वापर अधिक होऊ लागल्याने विजेवर येणारा भार वाढला आहे. तसेच काही ठिकाणी विजेची दुरुस्ती तर पावसाळी कामे महावितरण विभागाकडून सुरू असल्याने वीज खंडित केली जात आहे, असे मनोर येथील महावितरणाच्या कर्मचारी यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. शहरात तापमानाचा पारा 40च्या पार जात आहे. रात्री देखील 30 अंशावर तापमान राहत असल्याने नागरिक अधिकच त्रस्त आहेत. त्यामुळे दिवसा तसेच रात्री अंगाची होणारी लाही लाही टाळण्यासाठी सर्वच जण एसी, कूलरचा गारवा घेत आहेत. अशातच शहरात विजेच्या लपंडावाचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे ना घरात थांबू शकतो ना घराबाहेर जाऊ शकतो अशी अवस्था होत आहे. मात्र उष्णतेचा सामना करणाऱ्या नागरिकांच्या अंगाची लाही लाही होत आहे. News police reporter Shweta Araj, Manor.